तर बघा, काय सूचना आलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्राचे नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत सूचना. दुसरा टप्पा. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रे नव्याने नोंद करण्याबाबत, स्वप्रमाणपत्रात दुरुस्ती करणे याबाबतच्या पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक 10 मार्च 2025 व 12 मार्च 2025 रोजीच्या सूचनांचे अवलोकन करावं. सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग SCBC या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांना प्रवर्ग बदल करण्याबाबत 10 मार्च 2025 ते 21 मार्च 2025 या कालावधीत सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त करण्यास काही अडचणी निर्माण झाल्यास विनंती अर्ज विचारात घेता दिनांक 10 एप्रिल 2025 ते दिनांक 16 एप्रिल 2025 या कालावधीत बदल दुरुस्ती करता येईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राबाबत दिनांक 10 मार्च 2025 व 12 मार्च 2025 रोजीच्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.